सोलापूर शहर सरकारमान्य स्वस्त धान्य दुकानदार संघ सोलापूर एक दिवसीय लाक्षणिक संप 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 संप. कोरोनासारख्या महारोगाच्या रेशन दुकानदारांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता तसेच वेळप्रसंगी पोलिसांच्या काट्या खात तर कधी गाड्या जप्ती, ग्राहकांचा रोष, राजकीय नेते मंडळींचा पुढारपणा यासारख्या अनेक संकटाला तोंड देत सातत्याने ग्राहकांची सेवा केलेली आहे. सदर काळातील धान्य वाटपाचे कमिशन व केसरी योजनेअंतर्गत असलेल्या धान्याची रक्कम मोठ्या प्रमाणात असून ती रक्कम मिळावी याकरता संबंधित कार्यालयाकडे जिल्हा संघटनेच्या वतीने वारंवार पाठपुरावा करण्यात आला. आज रेशन दुकानदारांची आर्थिक व्यवस्था कोलमडलेली आहे, तरी देखील वरिष्ठ कार्यालयाकडून विलंब होत आहे. महाराष्ट्र राज्यातील अनेक जिल्ह्यातून सदर योजनेचे कमिशन रक्कम रेशन दुकानदारांना मिळालेले आहे. याउलट सोलापुरातील रेशन दुकानदारांना अद्यापपर्यंत कमिशन करता फक्त कार्यालयाच्या चक्राच माराव्या लागत असल्याकारणानं शासनाने लक्ष वेधण्याकरता उद्या मंगळवार दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार वीस रोजी सोलापूर शहरातील दुकाने राहणार बंद. येत्या सोमवारपर्यंत दुकानदारांच्या खात्यावर रक्कम जमा न झाल्यास बेमुदत संपांचा देखील इशारा यावेळी जिल्हा संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज माननीय अन्नधान्य वितरण अधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. या प्रसंगी जिल्हा श्री सुनील पेंटर यांच्यासह जिल्हा संघटनेचे पदाधिकारी व बहुसंख्य दुकानदार उपस्थित होते.
वरती मंत्रालयापर्यंत जायचंय.